तुला Sangaychi aahe ek goth, माझे दिलात नाही र खोट. तुला Sangaychi aahe ek goth, माझे दिलात नाही र खोट.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठा आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Sangaychi aahe ek goth. गाण्याचं नाव आहे Sangaychi aahe ek goth. तर ह्या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. तर जाणून घेऊया की ह्या गाण्यामध्ये कोण कोण सहभाग आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर ह्या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Mahesh Umbarsada आणि Darshana Zirva. प्रोड्युसर आहे कलावती कोम, लिरिक्स आहे नागेश कोम, सिंगर आहे Roshan Ravte आणि Kajal Ravtya. म्युझिक आणि मिक्स मास्टरिंग आहे कौशिक वाढे, कोरिओग्राफी आहे Mahesh Umbarsada, स्टोरी आणि डायरेक्शन आहे Mahesh Umbarsada आणि आशिष गणेशकर. DOP editing आणि पोस्टर आहे आशिष गणेशकर. स्पेशल thanks Lalya Kom, Asha Kom, Kalavati Kom, Rishikesh Sonkar, Varsha Sonkar, Mahesh Umbarsada team आणि आशिष गणेशकर. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं एन कोम म्युझिक या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.